काय लागले बाबा माझे लागले काय?
या काय झाली बघ.
जय एकविरा मित्रांनो, नील फडके ब्लॉगमध्ये तुमचा सर्वांचा स्वागत आहे. आजचा दिवसाचा आजचा डेली ब्लॉग बनवणार आहे मी. आजच्या दिवसात जे काय करणार आहे ते दाखवणार आहे मी, त्यासाठी ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. बघा, पहिले आपण या झाडांना पाणी मारून घेऊ. झाडं सुकल्यान बघा, यो झाड तर एकदम मेला डायरेक्ट झाड, नवीन झाड आणायला लागेल. या झाडांना आता पाणी मारून घेऊ. हा टाक टाक बोललो मी. झाडांना पाणी मारून आता झालेलं आहे. आता आपली चालू आहे मॅगी बनवणार, बघूया तुम्हाला दाखवतो मी. तर नाश्त्याला मॅगी खाणार आहे बघा, मॅगी
म्हणजे असं दिसतं.
पाच मिनट में होने वाला है मॅगी. टमाटे बिमाटे कापून ठेवले. पाँच मिनट में होगा मॅगी. मॅगी का कमाल देखो. मिरची टमाटा कोथिंबीर कापायचा चालू आहे. मॅगी टाकले आहे. किती वेळ लागतो आता मॅगीला व्हायला? पाच मिनटं. किती मिनटं लागतात मॅगी व्हायला? फक्त पाच मिनटं. पाच मिनटात मॅगी तयार. तर नूडल्स उकळून झाल्यावर मस्त तो पाणी गारला त्यांचं तेल टाकून इकडं दूध तापत ठेवले. गाईचं लक्ष तिकडे आहे, दूध दाव उतरून.
मॅगी उकरून काढले बाजूला. लागेल का चांगली पण आजची मॅगी?
अर्धच दिसत होती मला, म्हणून अख्खे दिसायला.
बघू आता मॅगी झाल्यावर कशी लागतं त्या. लागतं म्हणजे आता माहिती तुम्हाला, पण चांगली झाली नसेल तरी चांगलीच बोलायला लागेल. रेड चिल्ली सॉस हो देऊ बघा. हो का, मी तरी चांगला एकदा लक्ष एक बाजूला असं.
तुमचे मुलं
हो माझ्या मुलं हो दूध लास्टला एक उतवला तरी मी आधीच बोललो दोन दोन कामं काय होणार नाही, मला माहिती होता.
संपलं म्हणून.
दोन दोन कामं केली ना अशी तरा होतं. बघा
मग तुम्ही इथं उभं होतो, तुम्हाला सांगितलेलं ना.
मला सांगलं माझं लक्ष दिलं होता का तिथं? हा सॉस सगळं टाकायचं इथे, एवढं सॉस टाकायचे. दुधाचा काढला की काम, दुधाचा इथे चांगलाच काम करून ठेवला एकदम.
दूध तापवायचे
कपवाच्या नादानं आता उतून उतून ना कपवायचा पण आपल्याला दूध. हा उतून उतून कपवलं कसं जमल, समजा ना. टमाटे मिरची मिरची मस्त टाकून एकदम भारी. चला मग आता तुम्हाला दाखवतो मॅगी झाल्यावर कशी झाले ते.
तिकडे पक्का माझा
मॅगी झालेली आता बनवून बघा मॅगी
तुमचं रिॲक्शन आता कसे झाले सांगतो थांबा
कशी झाली.
एक मिनिट.
येऊ ना मला मला काटा चम्मच लागतं.
झाले हो. तो दिला बघा तो लागतो.
हम्म, मस्त आले, दणदणीत दणदणीत झाली मॅगी.
Instant Maggi noodles.
आता वाड्यावर आल्यावर आणि गरम पाणी केलं बैलांना शेकवायला मस्तपैकी. बघा रविदा आमचं चेक करतो आणि किती गरम आहे.
आता लोकांना वाटायचा पॅक आहे.
<laughs> दाखवलं मी कडुलिंबाचा वाला टाकलं त्या. आता टायगरला शेक देतो ना, त्याला काल न्यायला नव्हता अड्ड्यान.
माया
अप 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 काय नाही केलं. हे सुंदर, हे सुंदर.
आणि बावल्याला पण धुवून ठेवले मस्तपैकी. उद्या शर्तीने न्यायचं याला, याला पण शेक द्यायचं आहे. असं धुवून ठेवले चकाचक एकदम. ही बघा, ही आमच्या आर के बाईची मर्सिडीज.
राहू दे ना आता काय. आता बरोबर झालं.
नाही, आर के बाई मर्सिडीजचा मालक आहे.
बैल धरातून बघू.
बैल धरते का टाकलं डायरेक्ट नाही काय करणार रे. पहिले मागची टाकेल ती.
टाक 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 टाक. राहू दे, राहू दे, राहू दे. एकच जागी टाकीत राहा.
बापरा
बघला कसला रोशाचा ऐकतोय.
देव भरून दे मागच्या पायांच्यावर टाकून.
नाही तर
वलेलं तो
वरची चेंडावली टाक.
पहिले इथं टाकून घेऊ.
पायाच्या बघ,
<laughs>
जास्त जवळ नको जा क्लोजली.
क्लोजली कुठे त्यासाठी लांब
बघ
काढेल काम तुझं.
नाही नाही, वरची वरची टाक, खालची नको, वरची टाक.
नाही झालं वर टाकता तो पाय एवढा उचललं तर तुझ्या आईच्या गावाला यायचं. तुलाच चांगला करता ना.
ऋषी इकडे होतो थोडा, अजून पुढे
पुढे येतो इथे आता वरची पुढं ना मारायचा नाही तो.
एवढा उसाकले रोशा.
टाकले म्हणजे टाके तेव्हा समजेल.
इथं या याच्या टाक, ते नाव आहे तिथं. हा घे.
इथं
हा
तुझ्या जास्त गरम आहे का?
बरोबर आहे.
मग हात घाल ना त्या, हात घाल, हात वाजतो.
मग
नाही एवढा.
राहू दे, त्यावर भाजून दे जरासा.
मग
जा साईडची राहू.
नाही अजून टाक ना ते.
त्या हर्षी जाशील ना लात मारशील इकडून नाही पुढची.
मग या इथे घुमटाच्या खाल्ला लांबच टाक.
टाक टाक टाक, हा टाक वरती टाक, हा टाक.
हा येऊन दे खाली, येऊन दे खाली.
वरती तिथं
मानाची इथे नको ना.
जाऊ दे, काय नाही टाक.
Beko red heart. Smiling face with hearts.
याची बाई पण टाकत्या फोन करते.
हॅलो, येईल जेवायला आता.
काय गरम लागला?
नाही का काय?
होय येते येते की.
गरम लागला का तो मान आला. असं काय भेटायचं बऱ्या.
टाक भरभरून टाक, भरभरून टाक. मस्त कडक
हम्म
वरती
नको डोक्या नको,
डोक्यावर नाही, डोक्यावर टाकला तर असेल लगेच.
नाही टाकणार त्याला काय होतं, तो का एवढा पाणी गरम आईला.
नंतर मारू लास्टला तो.
आपण आंघोळ धुतो त्या पाण्यात.
तर तिकडं तिकडं त्या साईड.
तिकडे तिकडून जाता, तिकडून येईल.
काय का
लागेल पण
बस बाकी त्याला.
बाकी त्याला ठेव. हो करते तुझ्या चांगल्या आहे अर्धावर तुझ्या. हा धरून ठेवा.
शेक दिलं त्याला एकदम आराम वाटत असेल ना.
हो
बापा इकडनं बरोबर पाया उतरलं. इकडलं पाय पिकला आता.
जास्त जवळ नको.
जवळ नको जाऊ ना, तुझं काम काढेल.
काम करायला लय घाटाव.
अरे इकडं
हा
काय झालं का?
भाज्या
ये इकडे पण टाक.
त्याचा मास जास्त झाला, त्याच्यामुळे पाणी थांबा नाही त्याच्यावरती.
मास्काट पण नाही बसायचा ना आता.
गप राहिली हो.
इथे टाक डोक्यावर मास्क काढला इथे. इथे तोंडाला.
बैलांना शेकून झाल्या आता मस्तपैकी सावली बांधायला आणल्या. हे बघा सारंगचं आमचे काम कसा, सारंगला काम दिलं ठेवलं ठेवलं.
तो बंद ते टाप कर.
मी ही कशा ढकली मध्ये इथं सारंग
मध्ये टोकालाच नाही पाय. तू तू ए तू नको नको, उपट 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 या पाय ते यायला बांधायचा
त्याला एका कासरावर बांधतो ना आपण.
झाडाला बांधलं पाहिजे तर सगळे सावलीन बांधले नाही ना, याला पण आता सावलीन बांधायला आणले.
लागल ती कोणत्या माहितीये का? बांध तिकडे.
त्याला काढला का आता?
काले काले नाही काय काय
आणि अमन सिंग <laughs> अमन सिंग ब्रावोचा भाऊ.
अरे काय कुछ कुछ सिंग नहीं है.
यश यश बाई का एस टू पॉईंट झिरो.
यस कौन मैं कौन.
बघ दोघं या झाड लावायला घेतले, जगलला पण यांच्या असं झाड.
लागेल भाई.
मस्त झाडात झाड आहेत सगळे.
पाणीला पाणी
बॉटल में पानी लाना, उधर उधर डाल.
आणि अंकुशचं काय म्हणणं आहे?
उधर था उधर.
तुला काय म्हणणं आहे त्या झाडाबद्दल?
दिखाओ जरा, मैं मेरा भी कुछ इंटरव्यू दे.
बोल, काय बोलले वाला?
हॅलो गाईज, आमचा नवीन ब्लॉग, नवीन गोप्रो घेतलाय. घेणे दे.
S two point zero.
आता घरी आलो मी, घरी आलो मस्तपैकी जेवायला आहे घरी. आता जेवून घेतो. बघा मस्तपैकी भजी, पापड, मिरच्या, टमाटा जेवायला. आता जेवून घेतो मस्तपैकी आम्ही दोघा.
बघा आमचं शंकर कसं गाडीत होतं, असं होतं कसं ना. झाली गाडी धुवून झाली. आ चकाचक गाडी करतो बघा तो. बघा कसा मेहनती पोरे आहे आमचं शंकर. हे पण नुसतं पाया बिया पण त्याचे ते वासपट्टाच असतो तो. बाई आमची तार कापायला मशीन आहे, मशीन मध्ये तार कापायचं हो. बघ चालू का
केलं हायजॅक वाटतं.
बघ आमचा ऍक्सिडेंट मॅन हे डोपं पोट चावी भरून घेतलं. बाई आमचा पाईप पाईप आहे.
आम्ही चाललो मॅचला, आमची मॅच आहे. फायनलला पोहोचलो आम्ही. सेकंड राऊंडला हरले वाटतं पोरा.
तुम्हाला दाखवतो आता कसा झाले कटिंग. त्या सारंगने गेले बाबा. बघ बघ असं मस्त बारीक झाले. बरोबर झाला सगळ्यांचा. किती जुडे होते रे या? पाच ना?
नाही, सात.
सात जुडे होते का? सात जुड्यांचे एवढं झाले कटिंग.
यस हारली.
काय?
सात जुऱ्या कटिंग केल्या त्यांनी, सात जुऱ्यांचं तेवढं झाले त्या. आणि पुल्ली आणि पूर्वज आणि पप्प्या मॅच नाही गेलता त्यांचं पोरं आणलं तुम्ही नव्हतं केलं
दुसऱ्या राऊंडला हरले आमची पोरा. ते गेलो ते खानावला नाही बघायला गेलतो.
टी शर्ट घालू का नुसत्या
हो
दाखवला पोर आलं बघा.
पहिली बॉलिंग घेतली, पहिल्या बॉलिंगला चौदा धावा.
कुठे आलं?
दोन ओव्हरची मॅच आहे ना. मनी आला ना, मनीने तेरा धावा. मनी गेला चार बॉल हुकून आला.
हे असं असतं यांचा, म्हणून मी तुमचे एंटर टाकत नाही. हे फालतूगिरी करायची नाही. एक प्लेअरला बोलायचं नसतं टीमीतल्या.
अरे पण ताई, पहिली मॅच पण नीट खेळला पाहिजे.
ए तुम्ही काय केलं सांग मला.
मी पंधरा रन काढले तर अख्खे गावात सांगलं त्यांनी.
तुम्ही आणि काय केलं?
मला बॅटिंग भेटली,
बॅटिंग नाही भेटली मला भेटली.
पहिली बॅटिंग भेटली, पहिल्या बॉलला काय आउट.
मग तुला फक्त बॉलाला न्यालता नाही.
स्पॉन्सर आई.
स्पॉन्सर काय अर्धा वर्ष दीडशे रुपये मागितले आणि काला पैसे लावून स्पॉन्सर.
भीक मागू आता पाचशे दे.
शंभर रुपये घेऊन आला
माहिती आहे तुम्ही गोपरं घेतले, मला माहिती आहे तुम्ही गोपरं घेतलं बाबा.
ए दीडशे रुपये घ्या याची गाड मारून.
तुला माणूस ए बाय, ह्याचा माणूस, ए ए ह्याचा माणूस आयुष,
हो तुझा माणूस ना रे आयुष.
आजची एंट्री यश नाही.
आयुष
केला यश.
मी अं, यो मनी
आंबा
ही कशी तुटली रे पण
आयुष, अं, तो एक वल्पाचा बरं होता आणि तो नाना तेजा बंजो आणि तो पानवल.
त्याच्या कोण
तुला बोललो मग आयुष
मग कुणी कुणी घालवली मॅच?
काय केला आयुषने?
काय केलं आयुष?
पहिल्या ओव्हरी चौदा दिल्या
चौदा रना घालल्या नमनी बघ
हा
नमनी ते आठ तेरा
थ्रो चार रन धावल्या आईच्या का.
त्या चार रन गेल्या.
किती रन नाही हरलं?
काय यांना दहाच्या वर आसपास नेऊन दिलं,
काय
यश यश डायरेक्ट मध्ये बोलत बॅट बॅट
दहा धावा पण नेऊन दिल्या.
दहा धावा पण नाही काढून दिला?
सांभाळला बॅट सांभाळला.
मग दोन ओव्हरला.
किती ओव्हरला?
ग्रुपवर टाक.
आणि आमचे यश त्यांचं पण काम काढले. कानवाला गेलतो ना रे, कानवाला गेलतो ते कानवाला यश त्यांचं पण आमचे काम काढले
हो.
ए उद्या पाडग्याला एंट्री
आता उद्या उद्या पडका
बरेच धावले
टाकायचे, उद्या आयुष तर घ्यायचं नाही घ्यायला बोलता.
पडा, उद्या पडका पडा. हा.
तीन चेंडू पाहिले आपल्या भात्यातून पेशकश केले आणि तिथे मात्र डॉट राहिले.
आणि बघू आता चंद्रकरांची लाईव्ह मॅच बघता आमचा राकेश पाडेकर बॉलिंग करणार आहे.
विघ्नेश देशेकर पूर्णपणे वाखाणण्य जोग कामगिरी करताना पाहिलं, परंतु सामना अजूनपर्यंत खुला आहे.
काय करतं, सहा बॉलाला वीस पाहिजे. हे बघा सहा बॉलाला वीस धावा पाहिजे.
सहा चेंडू वीस धावसंख्येची आवश्यकता.
पहिला बॉल बघू राकेश काय करतं.
पहिला बॉल, पहिला बॉल लॉंग ऑन कडे आविष्कार, चमत्कारी
नेला वाटतं राख्या चक्का, राख्याला षटकार
काय अडकवला अडकवला
खेळ काहीसा इथे पाहायला मिळतो, परंतु इथे पाहिलं जाईल, हेरलं जाईल, निश्चितच इथे घडामोड काय घडली आहे हे पाहावं लागेल.
अडकवलं का? आता बघू ते चेक करता षटकार आहे का नाही. तर राख्याला पहिलेच बॉलला नेले कायमचा. राख्या द्यायचा नाही तर तीन चक्क ना राहायचा गप.
आणि निश्चितच पाहिलं तर इथे
चेकिंग चालू आहे त्यांची आता.
आणि अंतिम निर्णय इथे येताना पाहायला मिळतो.
घ्यायला बांबू घेतला मग ते.
त्यांना आता मुश्किल जाईल सांगायला. आता बघू तरी पण काय द्यायचा निर्णय ते समजल, षटकार आहे का नाही ते.
भारी टीम आहे ना बोलते.
च्या बाजूला झुकल्यानंतर इथे निश्चितच पूर्णपणे प्रथम दर्शनी पाहिलं तर निश्चितच
हो आणि राख्याला पहिलेच बॉल चक्का नेले. आता पाहिजे पाच बॉलला चौदा धावा.
सज्ज होती आणि येतोय हा षटकार.
बघू आता राख्या काढील का नाही बॉलिंग काय माहिती,
पहिलाच बॉल धमाकेदार आपण फटका पाहतो या मॅच मध्ये.
नाही तर राख्याची व्हायची घरी ऑफी.
रोमहर्षकता ठासून भरली.
दुसरा बॉल
पहिला षटकार, पहिलाच बॉल आणि त्यात पाठोपाठ लगातार दोन ब्लास्ट, दोन षटकार.
नाही बा.
राख्याला दोन बॉलला दोन षटकार नेलं. मला वाटतं तर राख्या आता मरणाशिवाय ऐकलं ना घरी येईल परत.
कडे कडे ते पण.
मला वाटतं ना बॉलिंग घेईल तो.
कोंबड्यांच्या शिरावरती
दोन बॉलला दोन छक्क काढलं, पण दोन बॉल डॉट काढला राख्यानी. आता दोन बॉल सात पाहिजे
सात धावा, फलंदाज तयार. ओहो, प्रहार केलाय, ऑन ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न, लॉंग ऑन आविष्कार पाटील.
एक बॉल पाच.
दोन धावा परिपूर्णपणे प्राप्त केल्या जात आहेत. अंतिम टप्प्यामध्ये
आणि आता दोन धावा घेतल्या. आता एक बॉलान पाच पाहिजे.
पाच धावसंख्येची आवश्यकता.
बघू आता राख्या मॅच काय करतंय, काढतंय काय नाही ते समजेल आपल्याला. काय येतं राख्या घरी.
मला वाटतं राख्या काढेल बॉलिंग, षटकार काय मारून देणार नाही, तरी पण बघू, तुम्हाला पण दाखवतो मी.
पाहायला मिळेल. आता मात्र पाच धावसंख्येची आवश्यकता. दगदग वाढली आहे. इथून सामना कोण जिंकणार, रिटघर की चिंध्रण? क्रिकेट रसिकांसाठी हे मनोरंजन पाहायला मिळतं. पूर्णपणे आग ओकली जाते. सामना कसा असावा, स्पर्धा कशी असावी, काहीशा नाट्यमय घडामोडी सातत्यानं आपण घडताना पाहिल्या. जो जीता
तर राख्या घाबरले. तुला काय वाटतं राख्या जिंकेल का नाही?
जिंकणार मॅच.
पाहावं लागेल.
आणि आम्हाला राख्यावर भरोसा आहे, राख्या बॉलिंग काढील आणि या बॉलर नाही काढून देणार तो.
जिंकेल अशाच
बघू.
उत्कंठा असते आणि असा उत्कंठावर्धक सामना पाहायला मिळतो.
आणि हु हुकलेला आहे
एक चेंडू
उकला का?
ना चौका.
जिंकण्यासाठी पाच धावसंख्येची आवश्यकता.
टाय टाय.
प्रेक्षक माबाप,
टाय झाले मॅच.
चिंध्रण जिंकलेली आहे, जिंकली.
एक चेंडू पाच धावा, गोलंदाज तयार. ओहो, अंतिम
एक रनात मॅच जिंकलेली आहे. फक्त एक रनामध्ये मॅच जिंकलेली आहे.
साई स्पोर्ट चिंध्रण
आणि राख्याला ताई एकोणीस धावा घेतल्या सहा बॉलान. राख्या बाबा नीट बॉलिंग टाकत नाही तर तुमचं काम काढतील, जमणार ना अशी बॉलिंग करून.
फटकेबाजी दाखवली होती. अंतिम
जीवाओ जिंकली मॅच राख्याने आमचे, टॉस विन झाला बिचारा, राहिला मॅचमध्ये.
रोहन पाडेकर फटकेबाजी दाखवली होती.
आणि पुढच्या मॅचची वाटचालीस हार्दिक शुभेच्छा आणि कॉंग्रॅच्युलेशन राकेश पाडेकर आणि चिंध्रण टीम.
ठोकलेले काय असते त्याने दाखवून दिलं आणि अंतिम तीन चेंडू तीन षटकार.
आणि आता आम्ही चाललोय चिंध्रणला मंदिरात पाया पडायला. आज दत्त जयंती आहे, तुम्हाला सकाळीच सांगितलं मी. आणि आता निघलो आम्ही पाया पडायला, एक दोघं पण तयारी करून आहे. आता तिकडे दोघं पण बोलून तिकडे बघायला लागली सगळ्या माझे व्हिडिओची वाट.
हो मी इथं आलो मी अशी अशी
आणि आता आम्ही दोघं पण चाललो पाया पडायला, दोघांनी पण तयारी केली. तर त्याला जाऊ मंदिरात आता. काय बोलतो?
इथलं कॅमेरावाला वाटतं धरून चला.
आमचं नारळ पाणी वगैरे मंचुरियन मिंचुरियन नाही बाबा, टकलो आले हो टकलो. आणि पेशंटला बघायला आले, पेशंटच मिक्सर वाटतं, <laughs> मिक्सरच उपरले. बघ ह्यो टकलो टकलो हा का बघ, पाहुणे आले ना सोबत बस बटाटे.
यांची बिर्याणी बिर्याणी खादीची खादीला यांची जिभेला चव आहे.
बिर्याणी. त्यांनी चमचा नाही दिलं.
बघा होता या बनवतील त्या बनवतील.
त्यांनी चमचा नाही दिलं.
ताईला बघायला ताईने दोन दिवस आधी नारळ पाणी सांगलेलं ना, आज झालं नारळ. ताई बरी झाली.
बरीच झालो. एक दिवस या होत, एक दिवस बरी तर एक दिवस लगे असं होतं, अंग लाटका होतं.
हे मला बोलत आईने सांगितलं, मी पण रोज यायचो रे तिथून.
काय
मी पण आज घरा नाव सुट्टी आज यायचं ना, म्हणलं बरं जाऊन या बोललो.
कोणी तू बाबा आहे.
घे शुभम आहे बघ.
टकलू टकलू.
घे याला असू दे जरा, दे.
तरी पण अजून ताईची तब्येत जरा बरी नाही. बघू आता कधी बरी होईल. ताईला आणलं आता दोन नारळ पाणी आणलं आणि त्यानं बरी होईल.
तर यायला दादा, तर तर यायला दादा
याने पण आणलेलं दोन नारळ पाणी काल पप्याने.
हा का चालू करा.
डायरेक्ट पायात चालू झालं.
उद्या पाणी.
बघ ददुंबरले पेशंट आमचा असं मंचुरियन हो बाहेर लागतं मंचुरियन. काय घातलंय जेवायला?
जेवण भाजी.
बोला आई आमची अजून कामा करतं जेवायला करतं. आईच्या निम्मत आहे आमचे. काय लागले बाबा माझे लागले काय?
बाबा या काय झाली बघ.
ती पी ओपी बसवली होती का?
हा मग आता तरी बरे झाली बाबा, शाप तुटला ना.
एवढी लागले? यो रोशन आमचे काम जाऊ तिथं खोलाखोली करायचा.
फोनच ना आणला का?
यो बघ फोन इथं माझ्या हातात दिला आहे आता. तुम्हीच फोन लावलेला बाळाला. आता परत त्याचा सीएनजीचा प्रॉब्लेम झाले काय, तर फॉलो कॉल करायला हेच कामं त्याला जमताना जास्त फिटिंगची. आणि गाडी त्यांनी रस्त्याच्या मधीलच थांबवले.
जातील घरी.
लोक शिवा द्या द्यायचं आपल्याला रस्त्याच्या मध्ये थांबून. आणि रोशन भाईने आणले आज मामांची जत्रेला वावजाला. असे बाहेर लाका लागला बागडीचा मला तर आमचा तिकडं तिकडं बाकी जत्रेला आलं सगळं.
लयच गर्दी आहे. चल पुरं पुरं चालत चल तू गाडी.
बरीच रांग लागली दर्शनाला आणि बरीच गर्दी आहे. बाई बाई बघ गंधा बाई जत्रेला आम्हाला भेटला राजेश पाडेकर स्वतः. तुकाल बिकाल तुम्ही तुकाल बिकाल इकडं.
चल मामांची तर
हा
मग आण ना, चल ना घरी.
त्याच्या मामाशी इथं आले आहो.
इथं या करतात त्या पाळण्या बसण्या.
ठीक आहे ठीक आहे.
मग चल आता पाळण्यांक चल, बस झाली लय गर्दी.
ही मामांची पोर चड्डी चड्डी नाही घालत ना, कारण नाकटं बिकटं हिंडतं इकडं. तर जत्रांशी आल्यावर मस्तपैकी फिरून फिरून म्हणजे मस्त, म्हणजे काय भाव्या आमचं मस्त फिरले. भाव्याने शॉपिंग केले जत्रेने, गाठ्या घेतल्या
काय मी दिसत नाही निल्या दिसतो तुला.
का
बघ कुठलं चालू केलं तुम्ही.
गाठ्यातनं दिलं त्याला, मिक्स मिक्स पाहिजे होत्या त्या. हे बघ मामा आमचा मामा कसा तयार बियारी करून. हे बघ, ही मामाची पोरा वाकू वाकू बघतात. आणि शिंगा वाटप चालले रोशनचे आमचे.
त्याची शेंडीची
हे बघ ही मामाची पोरांची बसतान कादीला काय आणत नाही असतान. शिंगा बिंगा आणले रोशन मस्तपैकी.
दिलेला पका लागतात.
तुला काय लागेल का रे भाई? डझन पर काय लाडू आहे का काय? काय द्या करंजा का? यो भाई डेंजर आहे एकदम, आट्टा कट्टा गडी आहे. तुझा तोप करायला तो अरे ऐ याचा तोप करशील ना? ही मामाच्या अवकाल बोरा हा हे बघ यो तोंडराचा आहे, माझा सबस्क्रायबर आहे आणि त्यांनी मला ओळख दिले. असं लय फॅन आहेत माझं बारीक बारीक. <laughs> चल मग.
चला.